प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्ने आणि वेगवेगळ्या इच्छा असतात, तसं माझंही काही. माझी ही एक इच्छा होती आणि आज तीही इच्छा पूर्ण झाली असं म्हणावेच लागेल. आपली बेडरूम असावी आणि त्याची बॅल्कनी अशी सी फेसिंग असावी, हीच माझी इच्छा होती. सकाळी उठल्यानंतर हे दृश्य बघितल्यानंतर तर तोंडातून वाव निघायला पाहिजेच होतं. काय हे, किती सुंदर! नजर जाईल तिथपर्यंत डोळ्यांना केवळ पाणी आणि पाणीच दिसत. किती आणि कसं हे सौंदर्य मी माझ्या डोळ्यांमध्ये भरून घेऊ असं माझं झालं होतं. त्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे केला आणि पुन्हा निघालो रिसॉर्टवरती. आता सर्व पॅकिंग वगैरे करून चेकआउट करायचं होतं आणि जायचं होतं बीचवरती मस्त एन्जॉय करायला. त्या अगोदर आम्ही असं ठरवलं की या सर्व गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायला तर लागतातच. या अगोदरच्या टूरपैकी हा टूर जरा स्पेशल आणि वेगळा होता, कारण यामध्ये आता आमच्या फॅमिलीमध्ये कान्हाही ॲड झालेला होता. दोन लेकरांना मॅनेज करून सर्व काही करणं थोडंसं अवघडच जातं. त्यानंतर मग नेक्स्ट डेस्टिनेशन आमचं होतं ते कोल्हापूर दर्शन. अंबाबाईचं दर्शन एकदम उत्कृष्टपणे झालं. त्यापैकी काही क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपून घेतलेच. या सर्व गोष्टी आपल्याला ईश्वर कृपेनेच अनुभवायला मिळतात, त्यामुळे देवाचे खूप खूप आभार. चलो, बाय बाय.